तुमच्या पक्षाचा मी थोडीच माणूस आहे.
Dhangekar जी, Dhangekar जी, तुम्ही बरंच काही सांगतायत.
खाली घ्या थोडा.
काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊन? म्हणजे तुम्हाला रोखलं जातंय, पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय. आता तुम्ही जरा हळूहळू कमी बोलताल. चूक वाटते का तुम्हाला तुम्ही इथं आलात?
मी आज काय कमी बोलतो असं वाटतंय का?
नाही, तुम्ही अहो तुम्हाला शिंदे साहेब स्वतः पक्षाचे प्रमुख म्हणतात की पुणेकरांच्या हितासाठी बोलू नका.
काल काय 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 शिंदे साहेब तसं नाही बोलले बघा.
तुम्ही हितासाठी बोलताय. अहो तुम्ही आता मग बंद केलं तर तुम्ही राजकीय बोलू नका म्हणजे काय?
तुमचं राजकीय राजकीय ऐका ना, राजकीय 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 नुकसान झालंय का तुमचं?
राजकीय नाही,
राजकीय नुकसान झालंय का?
राजकीय नुकसान झालंय का?
माझा विषय हा आहे, मी पहिला पुणेकर आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले. शिंदे साहेब म्हणले पुणेमध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे, गुन्हेगार थांबला नाही पाहिजे. आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची, तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची, मंत्र्यांची. ते मी आज बोलणार, उद्या बोलणार, परवा हेच बोलतो आणि आता इथेच बोलतो.
पण ते वाचवत आहेत.
राजकीय
तुमच्या भूमिकेला एकनाथ शिंदेंनी पाठिंबा दिलाय का काल?
कुठे पुढारी इतर गुन्हेगारांना वाचवत?
राजकीय नुकसान आहे का तुमचं? राजकीय नुकसान झालंय का?
ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलनं केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही. मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे. पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो, मी पबवाल्यांवर आंदोलन केलं. ह्या पबवाले आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं. मी ती पोशोकारचं आंदोलन केलं, त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्या विरोधात रस्त्यावर उभा होता, त्यांची हस्तक माझ्या विरोधात होते. आज हे जे गुन्हेगार हे माझ्या विरोधात आहे, मी येणारच आहेत. मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही. सत्ता असून असून मी काय हपापलेलं नाही, मी खुर्चीला हपापलेलं नाही. मी जनतेने मला ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं, मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलावंच लागेल. आज माझं कुटुंबाचं बी नुकसान झालं, माझं प्रोजेक्ट बंद झाला, माझी मुलं बाळं रस्त्यावर येतील अशी व्यवस्था त्या सगळ्या भाजपच्या लोकांनी केली.
कोणी केली? कोणी केली? नाव
मी सांगतो ना, माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये. तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्ट रोज जाऊन फोटो काढले, काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं, वॉकची जागा घेतली. पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही. हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही 5-6 लोकांनी जागा घेतली, तर माझे हल्ले झाले ना, माझा आजही हल्ला मी पचवतोय. आज माझं घर उद्ध्वस्त व्हायची वेळ आली, पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार नाही. तुम्ही म्हणले तुमचं तोटा, मला मोठा तोटा झाला, पण मी त्याला घाबरत नाही. जनतेच्या आशीर्वादाने मला आता 50,000 रुपये पेन्शन चालू झालेली, म्हणजे माझं कुटुंब जगू शकते जनतेच्या जीवावर आहे. त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानले आणि त्यांच्यासाठीच काम करायचं आहे. आता मला भीती नाही, मरेपर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली आहे, पण त्याचाही काय नाही. पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला, माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला, आमच्या पत्नीवर हल्ला केला, ही संस्कृती या महाराष्ट्राची काय पुण्याची का, ह्याचा सवाल तर मी नंतर विचारणार, त्याचा हिशोब तो दादांकडे माझा शिल्लक आहे, तो नंतर बघूया. पण आता
महायुतीमध्ये तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न होतोय.
तुम्ही
भविष्यात जर असंच चाललं तर तुम्ही वेगळा निर्णय घेणार का?
मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम केलं, बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिजे आणि पाठीवर हात टाकणारा माणूस पाहिजे, ती शिंदे साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्यावर मी मनापासून आभारी आहे. आणि कालही त्यांनी मला माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे. त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारींना क्षमा नाही आणि भविष्यामध्ये ते म्हटले मी याच्यात लक्ष घालणार आहे, पुण्यातली दादागिरी आपल्याला थांबवायलाच लागेल. कारण हे त्यांचे एक वाक्य सूचक होतं की इथल्या माया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे, त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पुसले जातात, हे थांबवण्याचं काम शिवसेनेला करावं लागेल. आणि हे काल ते बोललेले आहेत, त्यामुळे मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे.
हे सगळं समीर
नाही नाही
धंगेकरजी, धंगेकरजी, तो नवनाथ बन प्रवक्ता आहे भाजपचा, तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
पाटील यांच्यापासून सुरू झालं. तर समीर पाटलांच्या विरोधातले जे पुरावे काय आहेत नक्की, त्यांच्यावर मोक्का आहे, काय गुन्हे आहेत, हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालं. तर समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे आणि कुठले
हा, हे बघा, हे पुरावे
काय पण ते सांगली, त्याच्यामध्ये सांगली लिहिलंय.
काय आहेत ते दाखवा, सांगा आम्हाला.
पुण्यातले काय पुरावे? तुम्ही सांगलीचा विषय इथं मांडताय, पुण्यातले काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
तुम्हाला आज एका दिवसात संपवायचे का कायम काम चालू ठेवायचं.
नाही नाही, आता सुरुवात जिथून झाली होती ते
आता ह्याच्यामध्ये सुरुवात झाली,
एकदा संपून टाकू ना विषय, एकदा संपून टाकू.
तुम्ही सांगा. हा, सुरुवात जिथून झाली ते सांगा फक्त.
सुरुवात ही सांगलीपासून झाली. आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी <coughs> देशमाने म्हणून कोण PI त्यांची भेट मागतो, ते मला फोनवर काय भेटत नाही. आता मला तिकडे जावे लागेल. मला त्यांनी जे खोटे गुन्हे ह्या गुन्हेगारी दाखल करायला लावले त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली. परत सांगतो, तो पूर्वी RR Patil साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो ड्रामा आता हिथं तो करतोय. त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले, तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी म्हणलो की कोण समीर पाटील, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे. तो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या, तर माझं काय हरकत नाही.
नाही Dhangekar साहेब, एक प्रश्न आहे, एक सिंपल.
मग चंद्रकांत पाटील तुमच्यावर, चंद्रकांत पाटील मोक्का लावण्यासाठी पुढे येत आहेत तुमच्यावर.
हा,
मग चंद्रकांत पाटील तुमच्यावर मोक्का लावणार,
मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना,
नाही, तुम्ही
नाही पण एक हा हे जे कागद आहे हे
हा गंभीर आरोप करताय तुम्ही.
सांगितलं की तुमच्या कार्यालयात स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. काय स्टिंग ऑपरेशन केलं काय?
ते आता तुमच्या चॅनलला दाखवलं होतं कोणाच्या तरी की इथे स्टिंग ऑपरेशन केलं तर करू द्या, माझं काय हरकत नाही. मी लढायला तयार आहे, जेलला जायला तयार आहे, सगळ्या गोष्टी, पण मी पुणेकर आहे आणि माझा आवाज कोणी जगातला मत बंद करू शकत नाही. मी सत्य बोलतो. माझं सत्य असेल तर कोणी चौकात कुठेही कुठेही मला बोलवतो, माझं सत्य मी बोलेन आणि माझी चूक असेल तर मी मागे घेईन, मी त्यांचं माफी मागून येईल.
नाही
पण
नाही हे हा मोका संपलेला आहे. 2001 त्याच्यावर तारीख दिसते, एक झालेला आहे. काय झालेलं आहे नेमकं हे कशा संदर्भातली कागदपत्र, स्टेटस काय आहे?
स्टेटस काय आहे त्याचं?
अरे मी काय म्हणतो, सज्जन माणसावर काय मोका करतात का? मोका काय सज्जन लोकांवर करतात का? मोका अहो त्याचे अनेक मोकाला
गुन्हा काय होता तो? गुन्हा काय होता? मोका लागला तर 2001 च दिसतंय ते सांगलीतलं.
लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का? एका केसवर मोका लागत नाही, एनसीवर मोका लागत नाही. त्याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधायला लागेल. ती चालू आहे, काम बंद नाहीये. आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी बी Pune शहराचा Pune शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. आज Pune पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का? Pune पोलिसांची ही नाचक्की नाही का? मग हे वाढवलेलं भांडवल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही Nilesh Ghaywalचं काय हे सगळ्यांनी बोललं पाहिजे.
पण तुमचा तुमचा
धंगेकरजी, तुम्हाला
तुम्ही सारखं म्हणताय
तुमचा तुमचा वाद
एकनाथ शिंदे म्हणतात तुम्ही बोलू नका, मात्र भाजपचे आत्ताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ बनते म्हणतायत की धंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे, त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे. तुम्ही काही बोलता, कसले आरोप करताय,
मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शब्द आहेत त्यांना मी बांधिले, ते म्हणजे नालायक तर नालायक, वाईट तर वाईट, ही भाजपने बोललं पाहिजे. पण त्यांनी काय बोलत आहे मला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं.
नाही, पण एक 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 साधा साधा हा
ते तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही नाही का आता तुमच्या नेत्यांकडे आरोप करणार की बंद करा त्यांना सांगा
मी सांगितलं
हा
बोलायला माझ्या विरोधात?
की मी वाईट आहे, पण मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोललं,
अहो, भाजपचे नेते तुमच्या विरोधात तक्रार करतात, तुम्ही नाही का करणार त्यांच्या विरोधात?
पण तुम्ही तक्रार नाही करणार का त्यांच्या विरोधात?
त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार?
परत हा
देवेंद्रजीकडे, एकनाथ शिंदेकडे.
अहो मी काय म्हणतो,
प्रदेशाध्यक्ष आहे ना त्यांचे,
हे सगळं त्यांना कळतं, त्यांची गुप्तहेर यंत्रणा आहे, पोलीस खाते, सगळं कळतं, फक्त आता बोलायचं कोणी. आणि तुम्हाला सांगतो, हे जर नाही थांबलं, मी Dhangekar राजकारण हा बाजूला ठेवा, हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज लय अवस्था खराब आहे. आज 70 टोळ्या Pune शहरात कार्यरत आहे. कालच आपापल्या चौकात कोयते निघले, कोयत्याची भांडणं रोज आहे, ते थांबवलं पाहिजे ना.
म्हणजे कोणी कोणी टोळ्या कोणी वाढवल्यात? आणि तुमचं म्हणणं असेल तुमचा
आता
तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे, तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे का
वाद चंद्रकांत पाटलांशी का समीर पाटलांशी?
माझा राग,
Nilesh Ghaywalवर आहे? कारण का आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाहीत, आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाहीत, मारणे प्रकरणात तुम्ही ही भूमिका घेतली नाही, आज Nilesh Ghaywal प्रकरणाला तुम्ही चंद्रकांत पाटलांवरती आरोप करताय.
का समीर पाटलांशी?
मी आरोप करत नाही, मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा. आरोप करत नाही, तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही. पुणेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारला, आरोप अजिबात करत नाही. त्यांनी याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांगा की मी नसते नाबूद करतो. मी आंदेकर टोळीवर बोललो, आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली, Pune पोलिसांचं स्वागत केलं, मी कमिशनरांचं अभिनंदन केलं. आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये नंतर पुन्हा सुरक्षित करा. मी दादांवर अजिबात आरोप करत नाही, उलट ते माझे आरोप करतात. त्यांचं सोशल मीडिया माझ्या विरुद्ध आज आणि माझ्या कुटुंबिक हल्ले थांबवा जरा, माझे कुटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला काय हल्लं नाही, पण तुम्ही माझ्या 21 वर्षाच्या मुलावर अन्याय करता, ही काय लोक तुमची संस्कृती आहे का? आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी Pune शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखं बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही. मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडे आज लोक येतात, आज अनेक प्रश्न आहेत. काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा, तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले. निर्णय घ्या, जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही, एक पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला अन्याय होईल ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना, आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही.
ऐका ना, तुम्ही.